आज विदा सावरकरांची जयंती. सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातलं अतिशय वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल अतिशय टोकाचे असे दोन मतप्रवाह आहेत. त्यातला एक गट त्यांना हिरो समजतो, तर दुसरा गट हा त्यांना व्हिलन समजतो. म्हणजे rahul gandhi आणि congress हे सावरकरांच्या माफीनाम्यावरून त्यांच्यावर टीका करत असतात, तर दुसरीकडं भाजप असेल, संघ परिवार असेल किंवा हिंदुत्ववादी गट असेल, हा सावरकरांचं समर्थन करत असतो. त्यामुळं अनेक जण सावरकरांबद्दल अतिशय कन्फ्यूज असतात. म्हणजे सावरकर हे नेमके हिरो होते की सावरकर व्हिलन होते, हा संभ्रम अनेकांच्या मनात असतो. त्यामुळं आज सावरकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचं व्यक्तिमत्व नेमकं कसं होतं हे उलगडून सांगण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. त्यानंतर सावरकर हिरो होते की व्हिलन होते हे तुम्ही तुमचंच ठरवायचं आहे. मी फक्त तुम्हाला घडलेल्या घटनांच्या आधारे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे जे अनेक पदर आहेत ते उलगडून दाखवणार आहे. आणि यासोबतच मला एक आणखी घोषणा करायची की जगभरातल्या अनेक प्रसिद्ध व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाचा वेध घेणारं व्यक्तिवेध नावाचं एक नवीन सदर आपण आपल्या चॅनलवर सुरू करतोय. त्याचा हा पहिला भाग आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्यक्तिवेध या आपल्या नव्या सदरात तुम्हाला आणखी कोणकोणते प्रसिद्ध व्यक्ती आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी तुम्हाला अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याकडं सावरकरांबद्दल दोन टोकाचे मतप्रवाह आहेत. हे दोन टोकाचे मतप्रवाह काय आहेत? तर त्याचं कारण म्हणजे सावरकरांच्या आयुष्याचे दोन टप्पे आणि त्या दोन टप्प्यांमध्ये आपल्याला दोन वेगवेगळे सावरकर बघायला मिळतात. कोणते आहे ते दोन टप्पे? तर त्यातला पहिला टप्पा म्हणजे सावरकर अंदमानला जायच्या आधीचा टप्पा आणि दुसरा टप्पा म्हणजे सावरकर अंदमानमधून परत आल्यानंतरचा टप्पा. तर सुरुवातीला पहिला टप्पा बघू. तर आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात सावरकर हे प्रखर राष्ट्रभक्त होते. भारतासाठी संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारे ते पहिले व्यक्ती होते. म्हणजे इंग्रजांना भारतातून हाकलून दिलं पाहिजे, भारताला संपूर्ण स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, हा विचार पहिल्यांदा सावरकरांनी मांडला असं म्हणतात. आणि संपूर्ण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सशस्त्र लढा हा एकमेव मार्ग आहे असंही त्यांचं म्हणणं होतं. भारतातल्या तरुणांनी सशस्त्र लढा लढून इंग्रजांना देशातून हाकलून दिलं पाहिजे आणि त्यासाठी दोन गोष्टी केल्या पाहिजेत. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण जगभरातल्या ब्रिटिश विरोधी देशांना आपल्या लढ्यात सामील करून घेतलं पाहिजे, म्हणजे त्यांचा पाठिंबा घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रिटिशांच्या फौजेत असलेल्या भारतीयांनी उठाव केला पाहिजे, म्हणजे सामान्य जनतेचा सशस्त्र उठाव, ब्रिटिश फौजेत भारतीय सैनिकांचा उठाव आणि त्याला ब्रिटिश विरोधी देशांची मदत, अशा प्रकारचा उठाव झाला तर आपण ब्रिटिशांना सहज हाकलून लावू शकतो असं सावरकरांना वाटत होतं.
यासाठी त्यांनी सुद्धा अनेक प्रयत्न केले. म्हणजे देशभरातल्या तरुणांना सशस्त्र क्रांतीसाठी तयार करण्यासाठी त्यांनी अभिनव भारत नावाची एक संघटना स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून सावरकरांनी अनेक क्रांतिकारकांना प्रेरणा दिली. म्हणजे नाशिकच्या कलेक्टरची हत्या करणाऱ्या अनंत लक्ष्मण कान्हेरेंना सावरकरांनीच प्रेरणा दिली असं सांगतात. सावरकरांनी कान्हेरेंना फक्त प्रेरणाच दिली नाही, तर त्यांनी त्यासाठी पिस्तूलसुद्धा पुरवलं. सावरकर हे लंडनला असताना त्यांनी भारतातल्या क्रांतिकारकांसाठी डुप्लिकेट पुस्तकांमधून पिस्तूल पाठवली होती. सावरकर हे सगळे प्रयत्न करत असले तरीही त्यांच्या विचारातली जी क्रांती होती ती प्रत्यक्षात आणण्यासाठी अनेक अडचणी होत्या. त्यातली पहिली अडचण म्हणजे शस्त्रांची अडचण. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की सावरकर हे पुस्तकांमधून पिस्तुलं पाठवत होते, पण सावरकर असे लपून छपून किती पिस्तुलं पाठवू शकले असते? तर 2, 5 किंवा 10. पण ज्या ब्रिटिशांकडं अत्याधुनिक पिस्तुलांचे आणि बंदुकांचे कारखाने होते त्यांना या 4-2 शस्त्रांच्या आधारे आपण कसं तोंड देणार होतो, हा मुख्य प्रश्न आहे. याला सावरकरवाद्यांकडून दुसरा पर्याय दिला जातो. काय हा दुसरा पर्याय? तर ब्रिटिशांच्या फौजेतल्या भारतीयांनी उठाव करणं हा त्यातला दुसरा पर्याय आहे. यात सुद्धा अनेक प्रॉब्लेम आहेत. काय प्रॉब्लेम येते? तर त्यातला मुख्य प्रॉब्लेम म्हणजे ब्रिटिशांच्या फौजेत असलेल्या भारतीयांना जी शस्त्र दिली गेली ती ब्रिटिशांकडूनच दिली गेली आहेत. म्हणजे समजा जर भारतीय सैनिकांनी उठाव केला असता तर हा उठाव फक्त ही काडतुसं संपेपर्यंतच चालला असता, कारण ही काडतुसं आणि बंदुका बनवण्याचे कारखाने हे तर ब्रिटिशांकडेच होते. त्यामुळं सशस्त्र उठावाच्या आयडियामध्ये सुद्धा हा प्रॅक्टिकल फोलपणा आपल्याला दिसून येतो. त्यामुळं सशस्त्र उठाव हा आपल्याकडे यशस्वी होऊ शकत नाही याची जाणीव गांधींसारख्या नेत्याला होती. त्यामुळं त्यांनी शांततेच्या मार्गानं आणि लोकचळवळीच्या माध्यमातून स्वातंत्र्य मिळवण्याचा हा नवा पर्याय निवडला होता. पण असं असलं तरीही सावरकरांच्या या सुरुवातीच्या काळातल्या राष्ट्रभक्तीला आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी जे कष्ट उपसले त्या सर्व कष्टांना आपण सलामच केला पाहिजे. पण सावरकरांच्या आयुष्यातला राष्ट्रभक्तीने ओतप्रोत भरलेला हा काळ लवकरच संपला, कारण ब्रिटिशांनी त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा दिली आणि अंदमानच्या सेल्युलर जेलमधल्या आत्यंतिक वेदनांनी सावरकरांना माफीनामा लिहायला भाग पडलं. अंदमान जेलमधला त्रास इतका भयंकर होता की या जेलमध्ये गेल्यानंतर सावरकरांनी अवघ्या 2 महिन्यातच माफीनामा लिहायला सुरुवात केली आणि असे 1-2 नाही तर त्यांनी 6 माफीनामे लिहिलेत. ब्रिटिशांच्या सेवेत राहीन आणि ब्रिटिशांच्या विरोधात कोणत्याही आंदोलनात सहभागी होणार नाही असं सावरकरांनी ब्रिटिशांना लिहून दिलं.
आणि त्यामुळं ब्रिटिशांनी त्यांची सुटका केली. आता या माफीनाम्याबद्दल सावरकरांचे अनुयायी काय म्हणतात, तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे माफीनामे सावरकरांनी एक राजकीय चाल म्हणून दिलेले आहेत. म्हणजे अशी माफी मागून ब्रिटिशांच्या कायद्यातून आणि त्यांच्या कचाट्यातून बाहेर पडायचं आणि त्यातून देशाच्या स्वातंत्र्यासाठी काम करायचं हा सावरकरांचा हेतू होता, असं त्यांचे अनेक हिंदुत्ववादी सहकारी आणि समर्थक सांगत असतात. आता आपण त्यांचं हे म्हणणं खरं जरी मानलं तरी अंदमानमधल्या जेलमधून सुटून आल्यानंतर सावरकरांनी स्वातंत्र्यासाठी कोणतेही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असे प्रयत्न केलेले दिसत नाहीयेत. उलट ज्यावेळी 1942 साली काँग्रेसनं भारत छोडो आंदोलनाची घोषणा केली, या आंदोलनात संपूर्ण देश सहभागी झाला, त्यावेळी सावरकरांनी या चळवळीला विरोध केला आणि ते या चळवळीपासून अलिप्त राहिले. एवढंच नाही तर या काळात ब्रिटिशांना त्रास होईल असं कोणतंही कृत्य करू नका असा आदेश त्यांनी हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांना दिला. एवढंच करून ते थांबलेत का, तर तसं नाहीये. तर त्यांनी भारत छोडो आंदोलनासाठी ज्यावेळी काँग्रेसनं सगळ्या प्रांतांच्या मंत्रिमंडळाचे राजीनामे दिले तेव्हा हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या सावरकरांच्या हिंदू महासभेनं आणि jinnah च्या muslim league नं सोबत येऊन बंगाल असेल, सिंध असेल किंवा नॉर्थ वेस्ट फ्रंटियर असेल या सगळ्या प्रांतांमध्ये सरकार स्थापन केली. आता हे सगळे फॅक्ट्स बघितल्यानंतर सावरकरांनी अंदमानमधून सुटताना ब्रिटिशांना जो शब्द दिला होता तो शब्द पूर्णपणे पाळलेला दिसतोय. आता अंदमानमधून परतल्यानंतर सावरकरांनी हिंदू राष्ट्रवाद म्हणजे हिंदुत्ववाद मांडायला सुरुवात केली. म्हणजे आधीच्या काळात स्वतःला जाहीरपणे नास्तिक म्हणवणारे सावरकर हे टोकाचे हिंदुत्ववादी आणि मुस्लिम द्वेष्टे झाले. सावरकरांनी त्यांच्या एका पुस्तकात शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला परत करून चुकी केली असं सांगितलंय. म्हणजे मुस्लिम राज्यकर्ते आणि त्यांचे सैनिक ज्या प्रकारे हिंदू स्त्रियांवर बलात्कार करत होते त्याचा बदला म्हणून शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा बलात्कार करायला पाहिजे होता असं त्यांचं म्हणणं होतं. यावरून सावरकरांचा मुस्लिम द्वेष हा कोणत्या लेवलला गेला होता हे तुमच्या लक्षात येईल. आता सावरकरांचे हे कट्टरतावादी विचार तुम्हाला मान्य आहेत का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि विशेषतः स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्यांनी हे नक्की सांगा. हे कट्टरतावादी विचार मांडतानाच सावरकर काही विज्ञाननिष्ठ विचार सुद्धा मांडतायत. म्हणजे गाय हा फक्त एक उपयुक्त पशु आहे हे सुद्धा सावरकर सांगतायत. हा विचार सुद्धा संघ आणि भाजपचं हिंदुत्व मानणाऱ्या नव्या हिंदुत्ववाद्यांना पटतो का हे त्यांनी सांगावं. हे सगळे हिंदुत्ववादी विचार बघत असताना सावरकरांच्या विचारधारेमधला विरोधाभास हा सुद्धा आपल्याला दिसून येतो. कारण एवढे कट्टरतावादी विचार मांडत असताना 1942 साली सावरकरांनी काही प्रांतामध्ये muslim league सोबत सरकार स्थापन केली.
हे मी तुम्हाला आधीच सांगितलंय. याचा अर्थ सावरकरांनी हिंदू धर्माचा वापर हा फक्त त्यांची राजकीय विचारधारा म्हणून केला. यातून हिंदूंना मुस्लिम द्वेष शिकवून त्यांना स्वतःच्या पाठीशी उभं करायचं हा सावरकरांचा एकमेव हेतू होता असं दिसतं. आता muslim league चा विषय निघालाच आहे तर आणखी एक गोष्ट सांगतो. आपल्याकडं जनरली वेगळा पाकिस्तान मागितला तो muslim league नं मागितला आणि jinnah ंनी मागितला असं मानलं जातं. पण jinnah ंनी हा विचार मांडायच्या आधी 16 वर्ष सावरकरांनी हिंदू आणि मुस्लिम हे दोन वेगवेगळे देश आहेत अशी मांडणी केली आहे. त्यामुळं पाकिस्तानची पहिली आयडिया ही jinnah ंनी दिलेली नाही आहे, तर ती सावरकरांनी 1923 सालीच मांडली आहे. त्यामुळं सावरकरांचे हे विचार बघितल्यानंतर तुम्ही सावरकरांना हिरो मानता की व्हिलन मानता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आणखी कोणत्या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्हाला व्यक्तिवेदमध्ये जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.